Здесь.

भाषा बनता क्रांतिकारी विचार है कौन शिवपांचा आगत रक्त सरसरे सरसरे अन्यायाला जिथल्या तिथे वासा फोडली जात होती धर्मधर्ती होत्या भेदभाव नव्हता धर्मनिष्ठा होती मात्र अंधश्रद्धा नव्हती भ्रष्टाचार नव्हता ना महागाई शेतकरी कष्ट

आपण जेव्हा पर्यटक म्हणून जातो तेव्हा आपण काय करतो सगळले कचरा कचरा कुंडीत टाकावा इतकं सुद्धा आपल्याला कळत नाही किंवा स्वक उभारलेल्या त्या किल्ल्यांवर I'm not lying. I'm not lying. thank <laughs> you